लोकसभा निवडणुक काळात भाजपाची राम गर्जना, आमदार संजय केळकर यांच्या हस्ते राम गर्जना गीतांचं अनावरण. महायुतीच्या नेत्यांनी मतदारसंघात मेळाव्यांच्या माध्यमातून प्रचार सुरू केला असून त्यांच्या पाठोपाठ आता महायुतीतील भाजपाने रामनवमीचे औचित्य साधून राम गर्जना गीताचं अनावरण केलंय. ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी अद्याप उमेदवार जाहीर झाला नसला तरी महायुतीच्या नेत्यांनी मतदारसंघात मेळाव्यांच्या माध्यमातून प्रचार सुरू केला असून त्यापाठोपाठ आता महायुतीतील भाजपाने रामनवमीचे औचित्य साधून राम गर्जना गीताचं अनावरण केलं आहे. नाही जगात तोड श्रीराम बोल, प्रभू श्रीराम आमचा कणा असे हे गीत असून या गीताच्या निमित्ताने भाजपाने प्रचाराचं शंख फुकल्याची चर्चा आहे. कारसेवक आमदार संजय केळकर यांच्या हस्ते श्रीराम गर्जना या गाण्याचे लॉन्चिंग महेश कदम यांच्या सहकार्याने हे गाणं तयार करण्यात आलं असून संगीतकार व गीतकार प्रकाश बोर्डे आहेत.
प्रभू श्रीराम गर्जना हे गीत प्रकाश बोर्डे यांनी अतिशय, ज्याला म्हणता येईल, सिद्ध हस्त लेखणीमधनं निर्माण केलंय, त्याला संगीत दिलंय आणि अतिशय जोरकसपणे प्रभू रामचंद्रांचा विचार या गीतामधनं व्यक्त केला आहे. श्रीरामाची गर्जनाच एक प्रकारे या गीतामधनं केली आहे, श्रीरामाला वंदन या गीतामधनं केलेलं आहे आणि प्रभू रामचंद्राचं रामराज्याचं वर्णन आणि अयोध्येतल्या प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेची त्या ठिकाणी वर्णन केलेलं आहे या गीतामधनं. खऱ्या अर्थाने हे एका प्रकारे भक्तिगीत पण आहे आणि प्रेरणादायी गीत देखील आहे की ज्याच्यातून प्रभू रामचंद्र समोर आपल्याला दिसतात आणि प्रभू रामचंद्रांचा विचार घेऊन त्यांनी जी शिकवण दिलेली आहे त्यागाची आणि सेवेची, ती शिकवण या गीतातून लोकांसमोर येते. मी या निमित्ताने प्रकाश बोर्डेंचं पण अभिनंदन करीन आणि आमचे सहकारी स्वामी समर्थांचे भक्त महेश कदम यांचा देखील त्याच्यामध्ये एक ललकारी आहे आणि त्यांनी देखील या गीताच्या निर्मितीमध्ये चांगल्या पद्धतीने सहभाग घेतलेला आहे. तर त्यांचंही मी अभिनंदन करेन की हे गीत जे आहे ते जागोजागी प्रत्येक मंदिराच्या ठिकाणी, प्रत्येक यात्रेमध्ये आणि मिरवणुकांमध्ये निश्चितपणे वाजेल आणि गाजेल.
खऱ्या अर्थाने माझ्या आयुष्यातला आज भाग्योदय, भाग्याचा क्षण अशासाठी की अयोध्येमध्ये कारसेवक म्हणून ज्यांनी खऱ्या अर्थाने योगदान दिलेलं आहे ते आमचे आदरणीय संजयजी केळकर साहेब यांच्या हस्ते आज या प्रभू श्रीरामचंद्रांच्या गीताचं लोकार्पण होतं आहे. ते साधून आज रामनवमीच्या निमित्ताने आपण प्रभू श्रीरामाच्या गाण्याचं लोकार्पण करतोय.
माझे मित्र प्रकाश बोर्डे यांनी एक संकल्पना मला मांडली की दादा, मलाही प्रभू रामांच्यावरती गाणं तयार करायचं आहे. बोलो कामाला 2.5 महिन्याची ही मेहनत आणि या मेहनतीचं कुठेतरी काल रात्री पहाटे 3 वाजता ब्रह्ममुहूर्तावरती हे मेहनत फलयाला आली. ते आदरणीय जनसेवक आमदार, लोकप्रिय ठाण्याचे कार्यसम्राट आमदार यांच्या शुभहस्ते होणार.